मीडियाच्या जमान्यात पुस्तक वाचनाची आवड कमी होत चालली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पुस्तकाच्या वाचनातून ज्ञानामृत मिळावे, भारताची भावी संस्कारक्षम पिढी घडावी, सेवेत यावी, भारतासाठी समर्पित व्हावी यासाठी समता अभ्यासिकेचा उपयोग होणार असून हा उपक्रम वाखणण्यासारखा आहे, असे प्रतिपादन अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी समता अभ्यासिका उद्घाटनाप्रसंगी बोलताना केले. कोपरगाव नगरपालिका व समता चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाच्या दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर समता स्टडी पॉईंट अभ्यासिका व वाचन कक्ष उघडण्यात आला आहे. जिल्हाधिकारी सालीमठ म्हणाले की ग्रामीण भागातील UPSC, MPSC या स्पर्धा परीक्षेत उतरण्यासाठी विद्यार्थ्यांना अभ्यासिकेचा उपयोग होईल. यासाठी त्यांना लागणारी विविध पुस्तके, ग्रंथ, ई लायब्ररी, डिजिटल लायब्ररी तसेच योग्य मार्गदर्शनासाठी विविध कोच उपलब्ध करून देण्यासाठी आपण स्वतः पुढाकार घेऊ व लवकरच गोरगरीब मुलांसाठी कार्यशाळा घेण्यात येईल, अशी ग्वाही सालीमठ यांनी यावेळी दिली. यावेळी त्यांनी मुख्याधिकारी शांताराम गोसावी व समता पतसंस्थेचे अध्यक्ष काका कोयटे यांचे पुढाकार घेतल्याबद्दल कौतुक केले.
अतिशय टापटीप असा एक कार्यक्रम जो म्हणतो आपण, छोटेखानी मात्र टापटीप असा कार्यक्रम जो असतो, त्या पद्धतीने आपण उत्तम कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहात. त्याच्याबद्दल सर्वप्रथम नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि समता पतसंस्थेचे संस्थापक काकाजी कोटे यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. मग आजचा हा जो कार्यक्रम आहे थोडा वेगळ्या प्रकल्पाचा आहे. भारताची भावी पिढी जी विद्यार्थी आहे, जी भविष्यामध्ये भारताचं भवितव्य त्यांच्या हातात जाणार आहे, ती पिढी अतिशय चांगल्या पद्धतीने घडावी, एक सुजाण नागरिक व्हावा आणि त्याबरोबर भारतीय प्रशासकीय सेवा असेल, भारतीय पोलीस सेवा असेल, राज्य शासनाची विविध सेवा असतील, त्याच्यामध्ये कोपरगावातली मुलं जी आहेत ती यावी आणि देशाच्या सेवेमध्ये समर्पित व्हावं, या अतिशय स्तुत्य उपक्रमाने हा जो आजचा स्टडी पॉईंट जो आहे, स्टडी सर्कल जो आहे तो सुरुवात केलेला आहे, अतिशय वाखाणण्यासारखा आहे. फक्त स्टडी सर्कल केले, हॉल उपलब्ध केला, बसण्याची सुविधा उपलब्ध केली, पुस्तकं उपलब्ध करून दिली तर आपली जबाबदारी संपत नाही. खास करून नगरपालिकेला मला सूचना द्यायची आहे, त्याचे मॉनिटरिंग मेकॅनिझम केली पाहिजे. मुलं किती वाजता येतात, कोण कोण मुलं येतात, कशा प्रकारचे अभ्यास करतात, मग त्यांची मेंटल ॲबिलिटी काय आहे, त्यांची IQ level काय आहे, त्यांना वाचलेलं कितपत समजलेलं आहे, कितीपत ते आकलन झालेलं आहे, याचं मूल्यमापन करण्याची देखील स्वतंत्र व्यवस्था आपण या लायब्ररीमध्ये तयार करावी अशी माझी सूचना राहील.
एक चांगली गोष्ट झालेली आहे, आजकाल वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे. बरेचसे ग्रामीण भागातल्या मुलांना देखील आपण मोबाईलवर दिवस रात्र ते सर्फिंग करताना, सर्चिंग करताना बघत असतो. मग ते सगळ्यांना थोडासा बाजूला ठेवून आपण पुस्तक जे प्रिंट मीडिया आहे किंवा आपले पुस्तक संग्रह आहे त्याच्याबद्दल आपण एक गोडी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय स्तुत्य या आणि या काळाची गरज पण आहे. पुस्तकांची लायब्ररीमध्ये संख्या कमी पडणार नाही याची गॅरंटी जिल्हा प्रशासन म्हणून मी घेईन. तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारची पुस्तकं पाहिजे असतील, कुठले कोचिंग लागले असतील त्याची आपण चर्चा करा. त्याची निश्चितच आपण वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला द्यायची आपण सोय करू. आजकाल डिजिटल लायब्ररी देखील आपल्या सगळ्यांना उपलब्ध आहे. भारत सरकारची ई लायब्ररी संकल्पना आहे, त्याच्यामध्ये हजारो लाखो पुस्तकं वेगवेगळ्या प्रकारचे, नर्सरीपासून अतिशय PhDच्या वरचे जे काही कोर्सेस आहेत वेगवेगळ्या सेक्टरमधले ते देखील सर्व साहित्य त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे वाचायला आपलं आयुष्य कमी पडेल एवढी ज्ञानसंपदा, एवढी पुस्तकं त्या ठिकाणी भारत सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचं देखील आपण या ठिकाणी कसं मूर्त स्वरूप आणता येईल तो देखील विचार करावा.
दरम्यान जिल्हाधिकारी सालीमठ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत त्यांना यावेळी अभिवादन केले. यावेळी महानंदाचे अध्यक्ष राजेश पडजणे, संजीवनी शैक्षणिक स्कूलचे विश्वस्त सुमित कोल्हे, के जे सोमय्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर BS Yadav व विद्यार्थिनी अनुपमा कोकणे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
सुरुवातीलाच आभार व्यक्त करू इच्छितो, कारण की इतक्या सुंदर अशा कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं, सन्मानित केलं. कारण की जर आपण बघितलं तर कोपरगाव आणि हा जो परिसर आहे साहेब, हा खरं तर शेतीवरती अवलंबून असलेला हा परिसर आहे. पण गेल्या अनेक वर्षांपासून निसर्गाच्या लहरीपणामुळे हा व्यवसाय बऱ्याच ठिकाणी अडचणीत किंवा तोट्यात गेल्याचा आपल्याला बघायला मिळतो. म्हणून या आमच्या तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना वाटतं की शेतीला जोड पर्याय म्हणून आपल्या पाल्यांनी कुठंतरी शासकीय सेवेमध्ये किंवा खाजगी क्षेत्रामध्ये नावलौकिक करावं असं स्वप्न डोळ्यामध्ये ठेवून आपल्या पाल्यांच्या पंखामध्ये बळ भरण्याचं काम आमचे शेतकरी त्या ठिकाणी करत असतात. पण आज जेव्हा ह्या समता परिवाराने, समता परिवार तसा नेहमीच कोपरगावकरांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी निरनिराळे व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो. आज सुद्धा या ठिकाणी असं ज्यावेळेस मी वरती जाऊन त्या बघितलं तर निश्चित साहेब आजपर्यंत 1980च्या दशकामध्ये जर बोलायचं ठरलं तर ज्यावेळेस सुशिक्षित हातांना काम नव्हतं आणि कामाला योग्य असे हात मिळत नव्हते, अशी विसंगती निर्माण झाली होती, त्यावेळेस सहकार महर्षी स्वर्गवासी शंकरराव कोल्हे साहेबांनी कोपरगाव सारख्या तालुक्यामध्ये एक इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक चालू केलं. साहेब, मागचे आकडे मी सांगत नाही, पण ह्याच वर्षी 23-24 मध्ये कोपरगाव सारख्या ठिकाणी शिकून 1350 विद्यार्थी प्लेसमेंट ज्यावेळेस घेऊन जातात, 20 लाखाचं पॅकेज घेतात. म्हणजे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये कुठंच ही काय will power काय कमी नाही, कॉन्फिडन्सची कमतरता नाही आहे. पण ह्या कोपरगाव तालुक्याने साहेब आजवर अनेक class 1, super class 1, IAS, IPS अधिकारी दिलेले आहेत. पण काकांनी आणि गोसावी साहेबांनी पुढाकार घेऊन नगरपालिकेच्या या वास्तूमध्ये जे फॅसिलिटीज प्रोव्हाइड केलेले आहेत, निश्चित याच्यामधून अनेक class 1, super class 1, IAS, MPSC, UPSC उत्तीर्ण होऊन विद्यार्थी आपलं कोपरगावचं आणि या स्टडी पॉईंटचं नावलौकिक करतील. आणि जाता जाता जसं विंदा करंदीकरांची जी काही एक काही मला पंक्ती आठवतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, आणि घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. म्हणजे काकांनी जे काही या ठिकाणी आणि गोसावी साहेबांनी जे या ठिकाणी आपल्या समोर जे उदाहरण आपल्याला ठेवलेलं आहे, काका याच्यातनं आम्ही निश्चित मी वैयक्तिक वर्षभरासाठी ऊर्जा घेऊन जाईल. आपण सर्वांनी जे या ठिकाणी उपस्थित आहे, कुठंतरी आपण समाजाचं देणं लागतो, आपल्या परीने आपण आपल्या परिसरामध्ये जेवढं काही आपल्याला करू शकतो, नाही किमान जे स्पर्धा परीक्षांसाठी जे काही तयारीला लागलेले आहेत, ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील विद्यार्थी आहेत, त्यांना या वास्तूपर्यंत आणण्याचं काम आपण करावं, जेणेकरून आपल्या तालुक्यातील नावलौकिक त्या ठिकाणी ते करतील, अशी या ठिकाणी इच्छा बाळगतो. आणि पुन्हा एकदा संयोजकांचं त्यांनी मला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, याबद्दल मी नगर परिषद आणि आदरणीय समता परिवारचे सर्वे सर्वा काकाजी यांचं मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्यासारखे कार्यक्षम अधिकारी ज्यावेळेस जिल्ह्याला असतात आणि सर्वसामान्य माणसाची नाडी काय आहे हे जर आपल्यासारख्या अधिकाऱ्याला माहीत असल्या कारणाने आम्ही फार मागायची गरज नाही. पोरगं रडलं म्हणजे दूध पाजलं जातं ही एक म्हण आहे, पण पोराच्या हावभावावरून काय अपेक्षित आहे हे ओळखणारी आई जी असते, मला वाटतं तसे तुम्ही कार्यक्षम अधिकारी आहात आणि त्यामुळे आम्ही फार काही मागावं असं काही आज इथं उचित होणार नाही. मागायला लागलं तर रस्ता झाल्यावर आम्ही नगरपर्यंत येऊ, किंवा तुम्ही म्हटले शिर्डीला आम्ही करतो तर आम्ही आता ॲडिशनल कलेक्टर आले ते शिर्डीला, तर ती सोय आमची झाली तर अत्यानंद आहे. एक चांगला उपक्रम शिवसाहेबांनी काकासाहेबांनी केला. कोकणे कन्या बोलली मगाशी, मी काकासाहेबांनी मला सांगितल्यानंतर मी वर आम्ही सहज गेलो आणि ती मुलगी बसलेली होती. मी सहज चेहरा ओळखीचा वाटला, म्हटलं काय भानगड होतं. ती मला म्हणजे आबा 11वी 12वी तुमच्याकडे शिकलेली.
समाधान या बाबीचं असतंय का आजच्या ह्या युगा स्पर्धेच्या युगामध्ये या तरुणांना योग्य दिशा देण्याचं काम आणि योग्य दिशेला जात आहेत का नाही हे बघण्याचं काम, हे दोन्ही घटना जर करणारे कार्यक्षम असतील तर मला वाटतं निश्चित चांगली पिढी निर्माण होऊ शकते. आणि म्हणून काकासाहेबांनी एक चांगला उपक्रम नगर परिषदेच्या माध्यमातून जी संकल्पना राबवली ती मला वाटतं अत्यंत स्तुत्य आहे. गोसावी साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करेल. खरं तर कोपरगावला अधिकारी यायचं म्हटलं का अंगावर काटा उभा राहतो, आला तरी तो किती दिवस काम करेल हा प्रश्नचिन्ह असतो. पण हे सगळ्या याच्यातून काम करीत असताना चांगल्या कामाला पाठबळ देण्याचं काम व्यासपीठावरील सगळीच मंडळी करतात. राजकारण हे क्षणिक असतं, पण काम हे कायमस्वरूपी दाखवून जाते. आणि मला वाटतं गोसावी साहेबांनी जी संकल्पना त्यांच्या मनातून पुढं आणली आणि काकासाहेबांनी ती मूर्तरूप देण्याचं काम केलं, तर हे सूचना सुद्धा अधिकाऱ्याच्या डोक्यात येणं सुद्धा मला वाटतं ही एक कल्पकता गोसावी साहेबांच्या निश्चित मनात आहे, चांगली आहे. एक चांगलं काम आपल्या माध्यमातून कोपरगाव शहर आणि परिसरात व्हावं.
तर मला जर कोणी विचारलं की आजच्या काळात तू समाजसेवा म्हणजे काय किंवा समाज सुधारणा काय, तर मी आपल्या आदरणीय काकांचं नाव घेईल. यासाठी खूप अशी रिझन आहे. तर मी एक गोष्ट बोलेल की वही आणि पेन यातून कोणी फक्त वही आणि पेनातून, वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण आहे. आणि ह्या शिक्षणाचा पाया असलेल्या, ज्ञानाचा भंडार असलेल्या वाचनालयाच्या आणि भव्य दिव्य अशा अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यासाठी आज सर्वजण आपण खूप आनंदमय चित्ताने इथे जमलेलो आहोत. तर या त्याच्यामुळे मी आपले समता ट्रस्टचे CEO आदरणीय काका आणि नगरपालिकेचे CEO sir Gosavi sir यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी आमच्यासारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एवढी सुसज्ज आणि भव्य दिव्य अशी इमारत इथं बांधून दिली.
नगर परिषद के अध्यक्ष सीओ साहब गोसावी साहब, आदरणीय काका कोयटे साहब के प्रयास से कोपरगांव में स्टडी पॉइंट जैसे स्टडी सेंटर शुरू करके इन्होंने जो नेक कार्य बुद्धिमान विद्यार्थियों के लिए किया है, निश्चित रूप से ये खूब खूब प्रशंसनीय है। मैं उन सब हजारों विद्यार्थियों की तरफ से आदरणीय गोसावी साहब को, आदरणीय काका कोयटे साहब को खूब खूब शुभेच्छा देता हूं और अभिनंदन करता हूं कि सर, आप लोगों ने विद्यार्थियों के सर्वांगीण विकास के लिए एक बेहतरीन मंच दे दिया है, केंद्र दे दिया है, जहां से मैं आपको विश्वास के साथ कह सकता हूं कि आने वाले भविष्य में कोपरगांव में जो विद्यार्थी जिनमें यूपीएससी, एमपीएससी, बाकी दूसरे सेक्टर में सर्विसेज की बहुत संभावना है, निश्चित रूप से आपको एक बेहतरीन परिणाम लाके दिखाएंगे और निश्चित रूप से सारा कोपरगांव, कोपरगांव के निजी विद्यार्थी आप दोनों के सच्चे हृदय से आभारी रहेंगे।
तर आत्ताच चीफ ऑफिसर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी माझ्यासमोर एक संकल्पना मांडली की कोपरगाव नगरपालिकेमध्ये अभ्यासिका झाली पाहिजे. आणि मी बघतो अनेक वर्षापासून कोपरगाव शहरातले सर्वसामान्य कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत, विशेषतः ज्या मी निवारा हाऊसिंग सोसायटी परिसरामध्ये राहतो त्या ठिकाणी वन रूम किचनचे घरं आहे. त्यामुळे मुलांनी अभ्यास कुठं करावा, आईवडिलांनी कुठं आपली विश्रांती घ्यावी, TV कुठं बघावा आणि स्वयंपाक कुठं करावा ही मोठी पंचायत असते. आणि त्यामुळे मुलांना सुद्धा अभ्यास कुठं करावा ही उणीव सन्मान्य गोसावी साहेबांनी लक्षात घेतली आणि त्यांनी मला शब्द टाकला. शब्द टाकला म्हणण्यापेक्षा त्यांनी मला आदेश दिला असं म्हणूया. तर गोसावी साहेब सध्या केवळ मुख्याधिकारी नव्हे, प्रशासक आहेत, या गावाचे नगराध्यक्ष किंवा सर्वे सर्व आहेत. त्यांनी मला आदेश दिला की काका अशा अशा प्रकारच्या अभ्यासिका आपण डेव्हलप करूया. आणि दिवसेंदिवस गोसावी साहेबांच्या ज्या काही संकल्पना ते मांडत होते त्याला आम्ही मूर्त स्वरूप आणत गेलो. आणि गोसावी साहेबांचं नाव निघालं म्हणून मला मुद्दाम उल्लेख करावा असं वाटतो की <coughs> गोसावी साहेबांच्या कालावधीमध्ये कोपरगाव नगरपालिकेची अनेक कामं मार्गी लागलेली आहेत. आता चीफ ऑफिसर किंवा या आबाया सन्मान्य राजेश आबा परजणे यांचे आगमन, मुख्याधिकारी म्हटला किंवा प्रशासक म्हटला की त्याला नेहमी टीकेचं धनी व्हावं लागतं, परंतु ती सर्व टीका सहन करून सुद्धा अतिशय शांत मनानं संयमी वृत्तीनं गोसावी साहेब त्या सगळ्या टीका टिप्पण्यांना सामोरं जातात. परंतु एवढं जाऊन सुद्धा त्यांचं मन कुठं विचलित होत नाही. त्यांच्या मनामध्ये होतं. एक दिवस गोसावी साहेबांना आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस आलो त्यावेळेस 5-6 मुली त्या ठिकाणी जमिनीवर बसून अभ्यास करत होत्या. त्या मुलींनी आम्हाला सांगितलं की आम्हाला अभ्यासाकरता चांगल्या खुर्च्या मिळाल्या, चांगले टेबल मिळाले तर आम्ही चांगल्या प्रकारचं शिक्षण निश्चितपणे घेऊ शकू. आणि मग त्या दृष्टीनं गोसावी साहेब एक एक कल्पना मांडीत गेले आणि त्या आम्ही या ठिकाणी साकार करीत गेलो. आणि त्या साकार झालेल्या कल्पनेचं, साकार झालेल्या स्वप्नाचं या ठिकाणी सर आज आपल्या शुभ हस्ते शुभारंभ झालेला आहे. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की या अभ्यासिकेमध्ये जे जे मुलं शिक्षण घेतील, या ठिकाणी जे जे विद्यार्थी उपस्थित आहेत, मी आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो, अनेक विद्यार्थ्यांनी आम्हाला अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला जिल्हाधिकारी महोदयांचं मनोगत ऐकायचे, आम्ही स्पर्धा परीक्षांना कसं सामोरं जावं, जिल्हाधिकारी सालीमठ साहेबांसारखा IAS officer आम्ही सुद्धा होऊ शकतो का, याबाबत आपल्याकडून त्यांना मार्गदर्शन मिळावं याकरता हे सगळे विद्यार्थी सर या ठिकाणी आलेले आहेत. मी पुन्हा एकदा आमची समता पतसंस्था आणि कोपरगावच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भावना गवंदे यांनी केले तर आभार संदीप कोयटे यांनी मानले.
सदर कार्यक्रमास जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, प्रांताधिकारी माणिकराव आहेर, महानंदाचे अध्यक्ष राजेश परजणे, संजीवनी शैक्षणिक स्कूलचे विश्वस्त सुमित कोल्हे, समता पतसंस्थेचे अध्यक्ष काका कोयटे, सोमय्या कॉलेजचे विश्वस्त संदीप रोहमारे, श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाचे मुख्याध्यापक मकरंद कोराळकर, गोकुळचंदजी विद्यालयाचे सचिव दिलीप अजमेरे, व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष राजकुमार बंब, ज्येष्ठ नागरिक मंच सुधाबाबे ठोळे, लायन्स क्लब अध्यक्ष सुमित भट्टड, समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयटे, सोमय्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर BS Yadav, Gangagiri कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर रमेश सानप, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते आदी मान्यवर नागरिक, नगरपालिका कर्मचारी, अधिकारी, समता व संस्थेचे संचालक व्यवस्थापक सचिन भट्टड, वसुली अधिकारी जनार्दन कदम आदींसह कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.